बातमी या संदर्भातील देशमुख हत्या प्रकरणी बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा असणार आहे. लोकप्रतिनिधींसह सर्वसामान्य या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. अठरा दिवस उलटून देखील मुख्य आरोपी फरार आहे आणि त्यामुळे बीडकर संताप व्यक्त करत आहेत. आज मोर्चामधून हा आक्रोश आणि संताप पाहायला मिळणार आहे.
संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी जे आहेत त्यांना तातडीने अटक करावे यासाठी आज बीड शहरामध्ये मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. याच ठिकाणी मी आहे. हा स्टेज जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. याच ठिकाणाहून जे आहे ते संपूर्ण बीड जिल्ह्याच्या वतीने बंद मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले आहे आणि याच ठिकाणाहून संपूर्ण राजकीय नेते जे आहेत ते येणाऱ्या जनतेला जे आहे ते संबोधित करणार आहे. संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण जे आहे त्यातील आरोपी जे आहेत ते अद्यापही मोकाट आहे, त्यांना तातडीने अटक करावी. यातील तीन आरोपी जे आहेत त्यांना अजूनही अटक न झाल्यामुळे त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी जी आहे ते या मूक मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आणि हा मोर्चा जो आहे तो बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून सुरुवात होणार आहे, तर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर जे आहे तर हा मोर्चा संपणार आहे. आणि या मोर्चामध्ये तब्बल एक लाखपेक्षा अधिक नागरिक जे आहे ते सहभागी होणार असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांनी दिलेली आहे. आणि त्यामुळे आता या ठिकाणी जे आहे ते पोलिसांकडून कडा बंदोबस्त करण्यात येत आला आहे. आणि आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे, या ठिकाणी तब्बल एक किलोमीटरचा अंतर जो आहे तो सुरळीत करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी येणाऱ्या मोर्चामध्ये आयोजक जे आहेत त्यांच्यासाठी बसण्याची सुविधा या ठिकाणी करण्यात येत आहे. तर याच ठिकाणाहून जे आहे स्टेज उभारण्यात आलेला आहे आणि संतोष देशमुख यांच्या हत्येतील जे आरोपी आहेत त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी जी आहे ती करण्यात आली आहे. कारण संतोष देशमुख यांचे हत्येप्रकरणी जर पाहिलं गेलं आमदार सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, मनोज जरांगे असतील, Sharad Pawar असतील, हे आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि त्यामुळे आता या मूक मोर्चाला आता जिल्ह्यातील संपूर्ण राजकीय नेते जे आहेत ते देखील हजेरी लावणार आहेत आणि या ठिकाणाहून जनतेला संबोधित करणार आहे. त्यामुळे आता कुठेतरी प्रशासनाच्या विरोधात आता जनतेसह सत्तेधारी आणि विरोधक जे आहेत ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्या आरोपींना तात्काळ अटक करावी आणि फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी या मोर्चातून करण्यात येणार आहे. कॅमेरा पर्सन राजू बारोसह विजय चिडे, बीड.
आणि दरम्यान बीडमध्ये नेमकं काय घडलंय ते आपण पाहूयात. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर केज मस्साजोगमध्ये आंदोलन. हत्येचा तपास करून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. देशमुख यांची हत्या पवनचक्कीच्या वादातून झाल्याचा संशय आहे. खंडणीसाठी आलेल्यांकडून प्रकल्प अधिकाऱ्यांना मारहाण झाली. मारहाणीवेळी सरपंच संतोष देशमुख यांनी मध्यस्थी केली. मध्यस्थी केल्यानं देशमुखांची हत्या झाल्याचा संशय आहे. आतापर्यंत तीन आरोपी अटकेत तर चार आरोपींचा शोध सुरू आहे. देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आलाय. वाल्मिक कराडावरून राजकीय गदारोळ देखील निर्माण झालंय.
आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आतापर्यंत कुणावर काय आरोप झाले आहेत ते देखील पाहूयात. देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. वाल्मिक कराडच्या अटकेची मागणी देखील करण्यात आली आहे. वाल्मिक कराडसोबत बड्या नेत्यांचे संबंध आहेत. देशमुख हत्या प्रकरणातील आका कोण अशी चर्चा आहे. महादेव ॲपच्या माध्यमातून बीडमध्ये घोटाळा, एका व्यक्तीच्या नावावरती नऊ अब्ज रुपयांचा व्यवहार झाल्याची माहिती आहे. वाल्मिक कराडला अटक होणार का असा प्रश्न आहे. मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची देखील मागणी होऊ लागली आहे. आणि आज बीडमध्ये मोर्चा असणार आहे आणि ह्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती पोलीस बंदोबस्तामध्ये कोण असेल ते देखील आपण पाहूया. शहरामध्ये चारशे अंमलदार वरिष्ठ अधिकारी असतील. वाहतुकीचे सत्तर अंमलदार पोलीस उपाधीक्षक असतील. इन्चार्ज ऑफिसर दंगल नियंत्रणासाठी सहा पथकं ही तैनात असतील. एक अतिरिक्त पोलीस अधीक्षक, राज्य राखीव पोलीस दलाच्या दोन तुकड्या तैनात असतील. दरम्यान आज होणाऱ्या मोर्चाचा मार्ग कसा असेल ते देखील पाहूया. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणाहून हा मोर्चा सुरू होईल. ते पुढे माळीवेस, सुभाष रोड, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, Beed bus stand, Chhatrapati Shivaji Maharaj चौक ते बीड जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ह्या मोर्चाचं मार्गक्रमण असेल.